हाय सर्वांना.
बघा नाही जेवतं का
काय माहिती अगं.
काय करायला?
हाय सर्वांना, पटपट कनेक्ट व्हा.
फिरायला लय लागतं लेकरांना.
काय करायचे?
फिरायला लागतं.
हा, फिरायला लागतंय गाड्याला. हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? पटपट कनेक्ट व्हा. कशा आहात सर्वजण? पटपट कनेक्ट व्हा. कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा.
ओहळताई कनेक्ट झालेत का? हाय सर्वांना, झाले का जेवण? पटपट कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. झालं का जेवण सर्वांचं? कशा आहात सर्वजण? पटपट कमेंट करा.
कसलं बया गॅसवर भाजून कॅन्सर होतो गॅस, भाजायचं नसतं गॅस.
नाही चालू.
तव्यात ठेवून भाज आणि असं कधी भाज
तव्यात नाही ना, पटकन नाही ना.
एवढं बेकार आहे ते. शेगडी मागं चालून पुढं पत्रा भांडे आता नंतर घासता येईल.
हां हां. हाय सर्वांना, पटपट कमेंट करा.
हा. काय फोन केलं ते फोन करा ना काय तर.
कशा आहात सर्वजण?
चाललंय वांग्याचं भरीत करायचं. तर तुम्ही काय केलंय? झाली का जेवण तुमची? हाय सर्वांना. पटपट कमेंट करा, चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा. पटपट कमेंट करा. हाय, झाली का जेवण? गणेश लांडगे, हाय दादा. दादा तुम्ही कुठले आहात? गणेश लांडगे, बाय बाय दादा. हाय सर्वांना.
हाय सर्वांना, पटपट कनेक्ट व्हा, कमेंट करा. झाली का जेवण सर्वांची? हाय सर्वांना, पटपट कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. तर इथं माझं चाललेलं आहे भरीत बनवायचं. तुमचं झालं का जेवण? हाय सर्वांना, झाले का जेवण सर्वांची? पटपट कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. आम्ही वांग्याच्या भरीतमध्ये कांदा टाकतो, तर तुम्ही काय टाकता?
कांदा तिखट आहे. ह्यामध्ये आम्ही कच्चाच कांदा टाकतो भरतामध्ये आणि मीठ टाकायचं कच्चं, चांगलं लागतं भाकरीसोबत खायला. मीठ कुठं ठेवलंय ग? काय चाललंय सर्वांचं? झाली का जेवण? तर आज आम्ही बनवलेली आहे पाणीपुरी. तर प्रवीणला पाणीपुरी खायची होती, त्यामुळं आम्ही आज बनवलेली आहे पाणीपुरी. तर हा बघा रगडा, रगडा केलेला आहे आणि यामध्ये चिंचेची चटणी केलेली आहे. फ्रीजमध्ये पुदिन्याची चटणी ठेवलेली आहे. तर पुऱ्या पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या आहेत ते येताना प्रवीण घेऊन येणार आहे. तुमचं काय चाललंय? तुम्ही काय केलंय? पटपट कमेंट करा. झाली का जेवण सर्वांची? भाऊराव खराटे हाय हाय दादा. झालं का जेवण? झालं का जेवण सर्वांचं? भाऊराव खराटे नाही दादा, कुठल्या गावचे आहात तुम्ही?
भाऊ खराटे बुलढाणा. भाऊराव खराटे बुलढाणा. ओके दादा. झाले का सर्वांची जेवण? काय चाललंय सर्वांचं? चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. पटपट कनेक्ट व्हा, कमेंट करा. तुझं गाव कोणतं आहे भाऊ? भाऊराव खराटे तुझं गाव? दादा मी पुण्याची आहे, भोसरीमध्ये राहते. Atul Waghmare hello madam. Hello दादा. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. झाली जेवण सर्वांची? दादा तुम्ही कोणत्या गावचे आहात? कुठे राहायला आहे ताई? दादा मी पुण्यामध्ये राहायला आहे, भोसरीत. तुम्ही कोणत्या गावचे आहात? अतुल वाघमारे मी नाशिकला राहायला आहे. ओके दादा. नगर साईट ना? काय काम करते भाऊ खराटे? काय काम करते दादा? आमचं शॉप आहे, तिथेच असते मी कामाला. वर्कशॉप आहे छोटंसं. ताई काय करता तुम्ही? दादा ड्रिलचं काम असतं आपल्या मशीनवरती. भाऊराव खराटे ओके ओके दादा.
अतुल वाघमारे, मिस्टर काय करते? दादा, आम्ही एका म्हणजे आमचं जे शॉप आहे ना, तिथेच आम्ही दोघं जण असतो काम करायला. दोघं सोबतच असतो. तुम्ही काय करता दादा काम? छान वाटले ते. Thank you दादा. दादा, तुम्ही काय काम करता? ताई, नाशिकला माझे रेस्टॉरंट आहे. हो, चांगलं आहे दादा मग. काय चाललंय सर्वांचं? आला का कधी? हा दादा, नाशिकला आले होते, त्र्यंबकेश्वरला आलो होतो आम्ही सर्वजण. त्र्यंबकेश्वर पासून तुमचं म्हणजे रेस्टॉरंट कुठे आहे नाशिकमध्ये? अं, या आमच्या हॉटेलला व्हिजिट द्या. हो दादा, नक्कीच तिकडे आले का नक्कीच येईल. तुमच्या हॉटेलचं नाव काय आहे? गंगापूर रोड, नाशिक. ओके दादा. हॉटेलचं नाव काय आहे तुमच्या?
हाय सर्वांना, पटपट कनेक्ट व्हा. मम्मी कुठे गेली? मम्मी दरवाजा लावून गेली. मम्मी. नाशिक वाडा गावरान हॉटेल. हो दादा, नक्कीच येईल. तिथे आले ना नक्की भेट देईल हॉटेलला. एक मिनिट, एक मिनिट. घरी कोण कोण असते ताई? दादा, माझ्या घरी सगळेजण असतात. माझी मम्मी आहे, आई आहे. इकडे मी कामासाठी येते, त्यामुळं मी संध्याकाळपर्यंत इथेच असते आणि संध्याकाळी आमच्या घरी जाते. फेरगावला माझं घर आहे आणि इकडे इंद्रायणीमध्ये भोसरीमध्ये माझी मम्मी राहते पुण्यात. अतुल वाघमारे, काय नवीन चॅनल आहे का? हा दादा, नवीनच चॅनल आहे. चॅनलला सपोर्ट करा. कुठं गेले? फोन आला होता, त्यामुळे रिकनेक्टिंग झालं. तुम्हाला तुमच्या चॅनलच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला कुठला प्रॉब्लेम असेल तर नक्की आम्हाला प्रॉब्लेम आम्हाला thank you दादा, नक्कीच सांगेल प्रॉब्लेम कुठे आला तर.
एकच मिनिट. गट्टू, गट्टू, गट्टू की मम्मी, गट्टू की मम्मी, दरवाजा खोलो ना. हाँ, मम्मी ने कड़ी लगाई है. <laughs> कड़ी लगा के गई हो. Thank you. Atul Waghmare, काय जेवण झाले का तुमचे? नाही दादा, आता जेवायचंच आहे. तुमचं झालं का जेवण? शुभरात्री सर्वांना. उद्या लाईव्हला आठ वाजता येते. बाय सर्वांना. अतुल वाघमारे नाही. ओके दादा, उद्या आठ वाजता लाईव्हला येते. बाय सर्वांना. आमचं जेवण खूप लेट असतं. हा का? <laughs> ओके ओके, ठीक आहे दादा, बाय. हॉटेल दोन अडीच वाजता बंद झाल्यानंतर घरी जाऊन जेवण. बापरे, खूपच लेट आहे. खूपच लेट होत आहे दादा. हायवे रोडला हॉटेल आहे का तुमचं? Okay, good night. Good night दादा. उद्या आठ वाजता लाईव्हला येते. बाय सर्वांना.